ओबीसींच्या प्रश्नांवर आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. मात्र अनेक ओबीसी नेते नाराज असल्यानं बैठकीला जाण्याबाबत अनिश्चितता. ओबीसी महासंघाचाही बैठकीला न जाण्याचा निर्णय. ठाकरेंची शिवसेना, मनसे आणि शेकापची बैठक. अलिबागमध्ये जयंत पाटलांच्या घरी बैठकीचं आयोजन. नवी समीकरणं ठरण्याची शक्यता. पालिका निवडणुकीसाठी ठाकरेंनी कंबर कसली. आज पुण्यातील पदाधिकाऱ्यांशी ठाकरे चर्चा करणार. ठाकरे इतर कार्यक्रमांनाही लावणार उपस्थिती. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर राज ठाकरेंची वेट अँड वॉचची भूमिका. टाळीबाबत सावध भूमिका. मुंबईतील पदाधिकाऱ्यांशी चर्चा. कालच्या बैठकीत युतीबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याची माहिती. रामदास कदमांच्या आरोपांनंतर ठाकरेंची शिवसेना सुद्धा आक्रमक. आज अनिल परब पत्रकार परिषद घेत कदमांवर पलटवार करणार. बाळासाहेबांचा मृतदेह दोन दिवस घरात ठेवल्याचा कदमांचा आरोप. पालिका निवडणुकीसाठी काँग्रेसची जोमानं तयारी सुरू. आजपासून Nagpur आत दोन दिवसीय बैठकीचं आयोजन. निवडणुकीची रणनीती ठरणार. मराठा समाजाच्या दहा टक्के आरक्षणावर आज हायकोर्टात सुनावणी होणार. कोर्टातील परीक्षेत आरक्षण पास होणार का याकडे लक्ष. मराठा आंदोलक मनोज जरांगे आज दहा वाजता पत्रकार परिषद घेणार. Beed च्या मेळाव्यापासून मुंडे बंधू भगिनी जरांगेंच्या टार्गेटवर. आजही हल्लाबोल चढवण्याची शक्यता. धनगर आंदोलक दीपक बोराडेही आज पत्रकार परिषद घेणार. धनगर आरक्षण लढ्याबाबत पुढील भूमिका मांडणार. लढा आणखी तीव्र होण्याची शक्यता. पुण्यातील अपघात प्रकरणानंतर चंद्रकांत पाटलांचा थेट डीसीपींना फोन. गौतमीला उचलायचं की नाही? चंद्रकांत पाटलांची डीसीपींना फोन. तर गौतमीचे शो बंद करण्याची ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. Amravati तही I love मोहम्मदचा ट्रेंड. सार्वजनिक ठिकाणी स्टिकर लावल्यामुळे खासदार अनिल बोंडे आक्रमक. स्टिकर लावून दंगे करण्याचं कटकारस्थान, बोंडेंचा खळबळजनक आरोप. सिंधुदुर्गच्या शिरोळा शिरोडा वेळागर या समुद्रात आठ पर्यटक बुडाले. चार जणांचा मृत्यू, एक जण अत्यवस्थ, तिघांचा शोध सुरू. समुद्रात पोहण्यासाठी उतरले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं घात. अतिवृष्टी आणि कर्जबाजारीपणामुळे राज्यातील शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढलं. चार महिन्यात एकट्या Dhule जिल्ह्यात पंधरा शेतकऱ्यांची आत्महत्या. सततच्या संकटांनी बळीराजा हवालदिल. पंतप्रधान मोदी आज बिहार दौऱ्यावर. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौऱ्यांचा सपाटा. बिहारमध्ये योजनांची उधळण, महाराष्ट्राला मदत नाही, विरोधकांचा हल्लाबोल.
अहमदाबाद टेस्टमध्ये दुसऱ्या दिवशी टीम इंडियाची शानदार कामगिरी. एकाच दिवशी तीन शतकवीर जुरेल, राहुल आणि जडेजाची तुफान फटकेबाजी.